नाच रे मोरा नाच ही चाल लोकांच्या मनावरती बिंबवणारे महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व असलेले पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे म्हणजेच पु ल देशपांडे एक लोकप्रिय मराठी विनोद लेखक तसेच शिक्षक, अभिनेते, पटकथा लेखक, संगीतकार, नाटककार, कवी, गायक, वक्तेही होते. फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये असताना देशपांडे यांनी नाटकातून भूमिका करायला सुरुवात केली. एकोणीसशे सदोतीसपासून नाभोवाणीवर पु ल देशपांडे छोट्या मोठ्या नाटकातही भाग घेऊ लागले. एकोणीसशे चाळीसच्या दशकात त्यांनी साहित्य क्षेत्रात पदार्पण केले. एकोणीसशे शेहेचाळीस साली त्यांचा सुनीताबाईंशी विवाह झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे चोपन्न या काळात त्यांनी चित्रपटांमध्ये आणि चित्रपटांसाठी काम केले. देशपांडे यांनी चित्रपटाला संगीत दिले आणि चित्रपटातील गाणी देखील गायले. पुलंचा एक किस्सा. सवाई गंधर्वांचा पुतळा पुण्याच्या संभाजी पार्कमध्ये बसवला. त्या कार्यक्रमानंतर काही निवडक लोकांना डॉक्टर नानासाहेब देशपांडे यांच्या बंगल्यावरती जेवण होते. नाग गोरे, भुजंगराव कुलकर्णी, फिरोज दस्तूर, डॉक्टर गंगूबाई हनगल, पु ल देशपांडे इत्यादी लोकांना निमंत्रण होते. जेवणाचा बेत उत्तम होता. पु ल देशपांडे हे नाग गोरे व भुजंगराव कुलकर्णी यांच्यामध्ये पानावर बसले व म्हणाले, नाना, तुम्ही जेवणाचा बेत फारच उत्तम केला आहे, पण आज मला जेवण जाईल की नाही याची जरा शंका आहे. तेव्हा नानांनी विचारलं, का हो पियल, पोट बरोबर नाही का? तेव्हा पु ल देशपांडे म्हणाले, तसं काही नाही नाना, पण माझ्या एका बाजूला नाग आणि दुसऱ्या बाजूला भुजंग असताना मला जेवण कसे जाईल? आणि प्रचंड हशा पिकला. असे आपल्या विनोदबुद्धीने लोकांना मंत्रमुग्ध करून टाकणारे आणि आपल्या सगळ्यांना आपलेसे वाटणारे पु ल देशपांडे म्हणजेच भाई.